साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
किर्लोस्कर फेरस इंडस्ट्रीज लिमिटेड शिवशाहीच्या वतीने चार मार्च ते अकरा मार्च दरम्यान पन्नासव्या राष्ट्रीय औद्योगिक सुरक्षितता सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी एस एल कुलकर्णी, व्यवस्थापक विलास खरात, प्रमोद सुरवसे यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रीय औद्योगिक सुरक्षा सप्ताहास प्रारंभ करण्यात आला. काम करताना अपघात होऊ न देता शून्य अपघाताचे ध्येय साध्य करावयाचे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी पन्नासव्या राष्ट्रीय औद्योगिक सुरक्षितता सप्ताहानिमित्त विविध जनजागृतीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये पथनाट्य, फायर फायटिंग, घोषवाक्य स्पर्धा आणि कॅन्टीनमध्ये सुरक्षितता संबंधित शॉर्ट फिल्म दाखविण्यात आली. यावेळी S C Gumaste, P L Madulak, S M Joshi, Anant Jadhav, Rishikesh Kulkarni, Appaso Patil, Daidipya Vadapurkar, Pundalik Jadhav, Ashok Kardadkar, Sanjay Garad, Sarvade Shinde यांच्यासह कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.